नाही. त्यामुळे आता या पूर्ण वन क्षेत्रालगतची जी शेत जमिनी आहे त्याच्या संदर्भामध्ये नवीन कन्झर्वेशनची पॉलिसी आपण आणलेली आहे. या शेतकऱ्यांना सरकारच्या तिजोरीतून मदत करायची, दर महिन्या वर्षाला एकदा जे त्यांचं नुकसान होते त्याच्यासाठी सरसकट काही भाग मॅपिंग करायची आणि मॅपिंग करून या संदर्भामध्ये आपण आता या शेतकऱ्याला मदत करण्यासाठी एक नवीन धोरण या ठिकाणी तयार केलेलं आहे. पुढच्या महिन्या दीड महिन्यामध्ये तो धोरण मंत्रिमंडळात येईल आणि त्याच्यातून देखील एक मोठं रिलीफ आदिवासी भागामध्ये राहणाऱ्या वन क्षेत्रालगत राहणाऱ्या शेतकऱ्याला या संदर्भात देण्यात येणार आहे. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मागील दोनदा मी या भागाचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर सातत्याने कोलीतमारा या गावामध्ये मी नियमितपणे येत असतो. आता माझ्याकडे गडचिरोली जिल्ह्याची जबाबदारी आहे. गडचिरोली जिल्ह्यात गेल्यानंतर तिथली परिस्थिती अशीच आहे, तिथे देखील रस्ते नाही आहे, तिथे देखील फार दूर दूरपर्यंत. यावर्षी आता पाचशे कोटी रुपयाच्या विशेष पॅकेज मी त्या ठिकाणी मंजूर केलं आणि आता गडचिरोली जिल्ह्याला देखील समृद्ध करण्याच्या दृष्टीने आज महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये चौतीसव्या पस्तीसव्या नंबरवर गडचिरोली आहे. परंतु बावीस तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या समोर आम्ही संकल्प घेतला त्यांच्या वाढदिवशी की आता गडचिरोलीला महाराष्ट्राच्या टॉप जिल्ह्यामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही. गडचिरोलीत गेलो तर असं वाटतं की मग माझ्या रामटेक विधानसभेतच आहो, अशाच पद्धतीचे दुर्गम आदिवासी क्षेत्र त्या ठिकाणी आहे. गावागावात कनेक्शन नाही आहे. तिथं देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता पुलाचे काम, आज आपल्या कोलीतमाराला येण्यासाठी जेवढे पुलाची गरज होती, मग साले माऊलीचा पूल असो, नेऊरवाडा पालीचा पूल असो, घाट आपला वराडा ते घाटरोणाचा पूल असो की दहेगाव ते इसापूरचा पूल असो, मागच्या टर्मला आपण पन्नास पन्नास कोटीचे चारही पूल या ठिकाणी मंजूर केलेले आहे आणि कोलीतमाराला येण्यासाठी जे पूल होते ते देखील आपण आता मंजूर केलेले आहे. काही थोडेफार जे राहिलेले आहे ते लवकरात लवकर मंजूर होतील. तुमचे जे काही आशा अपेक्षा आणि स्वप्न आहे, तुमच्या मनात जे काही आहे, लोकांचा, आदिवासी शेतकऱ्यांचा, आदिवासी माणसाचा जीवनमान बदलण्याचा आहे, त्यांच्यासाठी रोजगाराच्या साधनाने उपलब्ध करायचे आहे. त्यामुळे आता आपला जो मायक्रो प्लॅनिंग सुरू आहे त्यामध्ये जे कोणी कल्पना करू शकत नाही अशा पद्धतीच्या अनेक योजना आपण या ठिकाणी आता अंमलात आणलेल्या आहेत. मी बी एस एन एलचा मनापासून धन्यवाद देतो की आता डिजिटल युग आहे. डिजिटल युगामध्ये आता आपण पहिले तिकीटसाठी रांगेत लागत होतो, आता मोबाईलने तिकीट निघते, बँकेचं ट्रान्झॅक्शन आपला मोबाईल, शिक्षण आपला मोबाईल येऊन राहिलं, कोरोनामध्ये आपण पाहिलेलं आहे. आणि आता डिजिटल युगामध्ये भविष्यामध्ये सर्व सरकारी योजनेचा लाभ आपल्याला ऑनलाईन द्यायचा. आता तुम्हाला फॉर्म भरून भरण्यासाठी प्रकल्प कार्यालयात आदिवासीसाठी जायची गरज नाही, इथंच बसल्या बसल्या तुम्ही फॉर्म. आता आपला कॅम्प देखील सुरू आहे, घाटपेंढरी घाटकोपराचा कॅम्प झालेला, तहसीलदार कुठे आहे? आता पुढचा कॅम्प मला वाटतं आपल्याला कोलीतमाराला या ठिकाणी आता नुकताच कॅम्प केव्हा आहे? आता पूर्ण प्रत्येक गावागावामध्ये सरकारच्या सर्व योजना लोकांच्या दारापर्यंत, लोकांच्या घरापर्यंत नेऊन देण्यासाठी शासन आपल्या दारी देखील आपली योजना सुरू आहे. आणि मी आपल्याला अतिशय जबाबदारीने सांगतो की ज्या आशाने अपेक्षेने आपण माझ्यावर विश्वास दर्शवलेला आहे तो विश्वासाला कधी तडा जात नाही, जाऊ देणार नाही, जाऊ दिले नाही. आणि जे जे आपले स्वप्न आहे तुमचा हक्काचा आमदार म्हणून तुमचा आमदार हक्काचा आमदार महाराष्ट्राचा विधानसभेत गेलाय आणि राज्य सरकारमध्ये मंत्रिमंडळात आहे, त्यामुळे तुम्ही कुठली काळजी करण्याची गरज नाही. जे जे तुमचे अडचणी आहे, आता जे काही भविष्य त्या गा-, आता आपले घाट घाटकोकडा गावाचा आपण दहा वीस कोटी रुपये त्या ठिकाणी दिले त्या गावाच्या पोच रस्त्यासाठी. घाटपेंढरी पासोके प्रत्येक ठिकाणी आता घाटकोकडा गावाला आपण सुसुरडातून जोडलेलं आहे. आणि या पद्धतीने जे जे आपल्याला आहे या ठिकाणी ते सर्व योजना या भागाच्या लोकांपर्यंत राहून घराघरापर्यंत पोहोचून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. आज आपण कुवारा भिवसेनला गेले असाल, कुवारा भिवसेनला मध्ये जुन्या पद्धतीचं आदिवासी संस्कृतीचा मॅच करणारा जुना स्ट्रक्चर आपण त्या ठिकाणी करत आहोत. आजही आपल्याकडे कुवारा भिवसेनसाठी दहा कोटी रुपये सेपरेट ठेवलेले आहे आणि या दहा कोटी रुपयामध्ये कुवारा भिवसेन देखील पूर्णपणे बदलणार आहे. आपण आता बदललेला कुवारा भिवसेन आपण पाहता, म्हणजे जलपर्यटन, सी प्लेन आणि त्यासोबतच तीर्थक्षेत्र विकास आणि त्या भागामध्ये लोकांसाठी पायाभूत सुविधा, हे सर्व जे सामान्य माणसाच्या जीवनातील जे आशा अपेक्षा आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण विश्वासाने माझा मला ताकद दिली, मला आपला आशीर्वाद दिला, त्यामुळे आपण आता कुठली काळजी करण्याची गरज नाही. अनेक वर्षाच्या संघर्षातून आपण काम केलं, आता सरकारमध्ये आहोत, तुम्हाला कुठली काळजी करण्याची गरज नाही. प्रत्येक माणसाच्या आशा आणि अपेक्षा मागेल त्याला ते देण्याचा आपला संकल्प आहे. तशा पद्धतीची योजना आपण तयार करत आहोत आणि प्रत्येक माणसाचं जीवनमान बदलण्यासाठी निश्चितपणे सर्वतोपरी प्रयत्न केला जाईल. आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प आहे त्यात आपला भाग देखील विकसित करू. मोठ्या प्रमाणामध्ये गावागावाचे आज आपण पाहता पारशिवनीचं बदललेलं चित्र. आज आपण गावागावामध्ये जे ज्या पद्धतीचे जसे आपले स्टेट हायवे, नॅशनल हायवे आहे, जसं कोलीतमाराचा पोच रस्ता केला तशा पद्धतीने आपले पाणंद रस्ते देखील डांबरीकरण होत आहे. हे देखील आपल्याला बदललेलं चित्र आहे, तो अधिक बदलेल एवढी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.